इथे बसतो. अरे भाई आता तर मंडळी स्वागत आहे एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज आम्ही पण निलाव परत गाडी चालू घ्या बघा. आणि आज आहे दिवस तिसरा. काल पण आलो होतो पण काल ब्लॉग नव्हतो बनवला आम्ही, कारण फोन नव्हता आणलाय मी. तर आज बऱ्यापैकी लीना गाडी चालवता, तुमका दाखवते मी पण आता. आणि बघा आमच्यासोबत ओम पण आणि मामा पण इलो, पण मामा खया माहिती नाही.
मामा पुढे.
मामा तो बघा त्याकडे एकदम पाठी बघतो गाडीवरती बसलो त्याकडे. तर चला तर मग जाऊया पुढे, बघूया कसा गाडी चालवता. आणि थोडे लीना जरा इन्स्ट्रक्शन पण दिला मी, तर काय उपयोगात ठरतात ते बघूया.
हो.
हा टीचर एकदम असा फालतू आहे आणि काय शिकवलं नाही.
हा फालतू नाही, मी चांगलाच आहे. तर चला तर मग भेटूया पुढे.
तू मला हे ओळख करून नाही दिली अजून.
नाही. हा हा.
तर पेट्रोल फ्री आपल्याला.
हे ऑन कुठे आहे इकडे? हे
हा तो बघ तिकडे तिकडे चालेल.
किती दिवस झाली गाडी शिकते? हॉर्न नाही माहिती, हॉर्नच नाही माहिती.
मला याने ओळखच नाही करून दिली. मला फक्त हेच सांगतोय की हेच हे ब्लॅक पकडतो आणि मी हे करून दाखवून आणि पुढच्या पुढे.
हा मग पुढच्या पुढे
हो बोलला, मला फक्त मी ब्रेक सांगितलाय, बाकी हे कशासाठी आता?
ते बटन स्पोर्ट मॉडेल आहे, स्पोर्ट मोड
ते स्पोर्ट्स मोड आहे तो.
म्हणजे
हा, गाडी स्पीड मध्ये जाते.
ते दाबलं ना, ते असं केलं की गाडी डायरेक्ट स्पीड होणार. आता बघ, आता असं केलं की नॉर्मल आहे ना गाडी
हा.
हा
असं.
ही.
हा मग आता हे बटन केलं ना की बस होणार. हे बघ असं असतं.
आणि हे काय हे काय आहे मग?
बघितलं?
हा मग इथे बस स्पीड असले की तुला इथे बटन यायला दिसणार.
तुम्ही बघताय, ह्याने मला कसली ओळख नाही करून दिली आहे आणि मला बोलतो गाडी चालवायला बसली.
हा चल तू इथनं आता मला टर्न मारून दाखव. चल फक्त हळूहळू घे.
यार
इकडे टर्न मार, इथे टर्न मारायचा पहिलाच सांगतो.
कुठला इथे?
हा इथून इथे जा इथपर्यंत आणि इथून टर्न मारून ये असं गोल.
या कारच्या मागे, या कार.
हा कारच्या मागून टर्न मारून ये. तिसरा दिवस आहे गाडी शिकायचा, आज काय शिकली ते बघू. ऍक्सिलेटर काय सोडत नाही मग अजिबात. ए, ए, ए.
चारी ब्रेक एकदम लावले.
चारी ब्रेक एकदम दोन पायाचे. आज चप्पल जास्त घासणार आहे. <laughs> चारी ब्रेक एकदम.
चप्पलचा खर्च वाढणार.
थांब.
अरे मधीच थांबले गाडी.
बापरे. बघा papa ki pari आहे, papa ki pari, papa ki pari आहे. आपण गाडी शिकतो वाटतं दादा.
हा.
चल चल टर्न मार लवकर.
चल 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 चल, होणार होणार. दे ऍक्सिलेटर दे, ब्रेक सोड.
ऍक्सिलेटर दे, ब्रेक सोड थोडा आणि थोडं थोडं ऍक्सिलेटर दे.
हा हा. ती रिक्षा येते याच्या आधी.
हा चल पुढे होते लवकर. अरे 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 काय होतंय? थांब ओम, रिक्षाला जाऊ दे इकडे. <laughs> जाऊ दे रिक्षा. थांब, रिक्षावाले पण शिकतात वाटतं. रिक्षा पण इकडे.
रिक्षावाले म्हणजे सगळे शिकायला झाले त्याच्यात.
हा चल आता हळूहळू पुढे, हळूहळू जाऊ दे गाडी.
हा, हँडल सरळ कर आता.
काय हे असं काय हे आता शी बरोबर नाही आले, पण टर्न मारायला शिकलं पाहिजे ना.
जाऊ दे थेट एकदम रॉकेट.
स्वतः टर्न मारणार आता.
मारला ना, मारला मारला.
अरे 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 अरे.
वाय. हे हळू लीना, हे हळू जा, मी मागेच आहे. गेली बाई, मला तर धडधड होते. हम्म, पाय पोचत नाही आणि गाडी शिकते म्हणून. हे बघा, म्हणून हिलवाली चप्पल घेतली बघा, तुम्हाला दाखवतो. पाय पोचत नाही म्हणून हिलवाली चप्पल.
अरे यार चुप ना.
<laughs> पण चांगली चालवते गाडी.
अरे तू
आता दुसऱ्या तिसऱ्या दिवसा पण चांगली चालवते. चल चल आता रिटर्न चल जाऊ.
नाही.
पहिले लोक बघून बाजूला व्हायचे, पण आता नाही वाटत.
हम्म हा पहिले हिला, हा काय बोला परत बोल एकदा.
लोक पहिले बघून बाजूला व्हायचे, आता नाही वाटत.
माझी दहशत आहे यार, माझी दहशत आहे, प्लीज.
हा आता ते हँडल असं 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 नाही करत. दहशत नाही, पापा की परीची दहशत असते.
दर्शन नाही.
papa ki pari कोणाच्या पण ढेंगात घुसवते ना गाडी. <laughs> चल चल लवकर चल.
यार मी शिकली आहे थोडं थोडस. नाही मला फक्त तिथपर्यंत बाहेर काढून दे ना.
गाडी करा.
नाही नाही तूच काढायची. एवढं दोन तीन दिवसाचं ट्रेनिंग मग फायदा काय आमचं. लवकर चल.
बघितलं काढला.
ओम तू मागे जाऊ ना, ती घापकन कुठे पण येईल तर मागे लगेच तू खेचू शकतोस ना गाडी, पकडू शकतो बॅलन्स. मी व्हिडिओ काढतो, मी पुढे जातो. चल लवकर, एवढा टाइम घालून स्टार्टर मार गाडीचा. थांब ना, काय थांब ना.
चल बाजूला हो, चल.
ये देखो गाइस, ये लोग ऐसे गाड़ी सीखेंगे. इन लोग को गाड़ी का स्टार्टर है तभी भी ये लोग ऐसे कर रहे हैं.
चलो गाइस Please
क्या बताएंगे. All the best.
मी चालू करेल येतं.
मग येऊ दे ना, शिकतायत सगळे लोक, आपण एकटे नाही शिकायला आलोय.
माझा कॉन्फिडन्स लो.
चल, आपली डावी बाजू आहे ना, त्या बाजूलाच गाडी ठेवायची. आपली डावी बाजू त्या बाजूला ठेवायची गाडी. चल लवकर.
लेफ्ट साईडला.
ए हा असं असं का करते? हळू हळू हळू. ए ओम, तिला ऍक्सिलेटर सोडायला बोल लवकर. बाई गेली हळू. ए कुठे कुठे कुठे? हो, ओम, ओम. काय आलं ओम? काय आलं एवढं का गाडी घेत होता? तिला बोललो ऍक्सिलेटर सोडायला लवकर, तरी पण ऐकत नाही.
भारी आहे. हा, चल चल, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हळू हळू, हँडल सरळ कर आता हळूहळू.
<laughs> मला नाही पाठीच्या मागे बसायला. चल लवकर आता,
समोर उभं कोण नाही का?
हळूहळू.
गाइस गाड़ी सीख गई लीना, गाड़ी सीख गई. <laughs> हो इकडे पण काकी गाडी शिकतात. <laughs> आता जाईल तिकडे, टर्न मारून येईल लीना. देखो देखो, बघा किती प्रयत्न चालले आहेत. ए ए ए ए ए <laughs> आली आली. हे बघा, तर तुम्ही पण सांगा किती चांगली चालवते गाडी. बघ इकडनं कार आली तरी घाबरली. <laughs> काय झालं ग? काय झालं मग? काय आलं? गाडी आली की लगेच घाबरते. चल लवकर, चल लवकर चल. कॉन्फिडन्स लो काय आता, चांगली तर चालवते. हळू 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 जा. <laughs> ए हळू जा. ओम आपलं फोन पकडून धावता धावता बिचार ठोकणार आहे. <laughs> इथे बसतो. अरे भाई आता <laughs> हे असं नको, तोंड फुटणार आहे तुझं.
टार्गेट
मी टार्गेट होतो, मला टेन्शन आहे दुसऱ्याची गाडी फुटेल तर. काय झालं?
डायरेक्ट तुझ्यावरती.
अरे हिला मी दहा वेळा सांगितलं ऍक्सिलेटर सोड, तरी पण ते एकच करते. तिला दहा वेळा सांगून पण समजत नाही. कसं ते पकडून ठेवते. तर दहा वेळा प्रेमाने सांगून मग तुम्हाला चिडल्यावरती राग येतो. आता गाडीत घुसवणार होता. <laughs> ऍक्सिलेटर पकडून ठेवता एकदम आता.
उतरवा प्लीज, मला खूप
का पाय दुखले? ओम गाडी पुढे लाव ना. थांब, स्टँड लागलं नाही लगेच. हम्म. ए, पकड, पकड. हा भारी. कसं वाटतंय? पाठी आणा भाई, हिने दिले ना गाडी रे.
हे लावून काय होतं पण? पण हे हे लावून काय होतं?
हा ते माझ्यावरची संकट दूर होत.
हे लावून <laughs> तुझ्यावरची की गाडीवरची?
ते रील बघितली ती ना रे.
काय
देखा, रील की वजह से सब हो रहा है.
ओ हा, इथे गॅप भेटला ना.
<laughs>
माझ्या हाताचा पण इश्यू झालाय सध्या.
काय आलं?
माझा हात मला हा माझा हात लाल झालेत बघा गाईज, प्लीज.
लाल लाल झालं.
हे बघा, इकडे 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 पण झालंय आणि इकडे पण थोडासा झालंय.
ती नाही.
आपल्या डिस्कवरला पण आहे ना गाडी बिल, दाखव ना ती पण. तिकडे जाऊन दाखव ना, इकडनं कशी दिसेल
दिसणार ना.
अरे ती गार्डियनची बे.
ही वेल आहे, ही ही वेल आहे. अजून
मग दाखवलीस ना. आता जरा बंद कर आणि टॉर्च दाखव ना इकडे.
झालं लावून काय?
हा झालं.
हा, ही मी शिकली वरती ती वाली गाडी चालू शकते.
कुठची ही बाईक?
हा.
तिच्यात तिच्यात भरपूर काय काय आहे. क्लच आहे, ब्रेक आहे, दोन दोन ब्रेक आहेत.
काय आहे? ब्रेक तर ह्याच्यात पण आहे,
दोन ब्रेक आहेत तिथे, क्लच आहे, पायात ब्रेक आहे तिच्यात.
इथे पण आहे. आई ग, जाऊ.
गेअर पण आहे.
माझी इथपर्यंत सीट लिमिटेड ठेवा प्लीज.
गेअर
मी आजच एवढी डिस्टर्ब झाली.
गेअर गेअर पण कंट्रोल करायला लागतं, गेअर पण आहे.
मग ह्याला कशी काय ते मग ह्याला आणि तुम्हाला?
काय मला नाही.
आम्ही लोक शिकलो आहे म्हणून येते, तू शिकणार तर येणार.
मग मी पण शिकतेच आहे.
पहिले ही शिक. असं हे- नाही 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 भैया नाही.
प्लीज हा, प्लीज.
झालं का? चल.
प्लीज, तुम्ही खूप डिस्टर्बन्स क्रिएट करता माझ्या शिकण्यामध्ये.
झालं.
एकदम एवढं मन एकाग्र करून शिकण्याचं कॉन्सन्ट्रेट करते आणि तुम्ही लोक शिक.
हो.
Very mean people.
हे झालं की नाही?
परत चालली रे भाई.
का?
का
बरं बंद कर, टॉर्च दाखव.
दाखवले, चल.
बाजूला हो. भाई, बाजूला हो, पाठीमागे गाडी आहे.
ये फंस गया सी एम।
अबो अबो
मी बघितला, मी
अरे ती पण बोलतो शिकते गाडी.
अबो अबो अबो, व्हिडिओ व्हिडिओ मध्ये आलाय,
बघितला, मी बघितला, बघितला.
मैं देखा मेरे को कान है, मैं देखा मेरे को कान है,
व्हिडिओ मध्ये आलाय. बघितलं ना ताई?
मी बघितलं, माझे डोळे सगळीकडे असतात.
मेरे को कान है, मैं देख लिया.
ठीक आहे अनुष, ठीक आहे.
अरे मी बोला ती बघ गाडी शिकते.
हो हो, गाडी लावत आहे.
असे डोळे मोठे करून
डोळे मोठे करू, डोळे मोठे नाही गेले.
व्हिडिओ मध्ये
ठीक आहे, चालेल.
असं असं केलं
आलाय.
मग ठीक आहे ना, मी पण बघितलंय.
मग मग काल नको करू असं कधी. ठीक आहे.
मला काय करायचं?
ऑफ कॅमेऱ्यामध्ये तानिश होती. डब्ल्यू डब्ल्यू चा वार होणार आहे.
ए नाही रे बाबा. तर
तो पुढचा ब्लॉग लेट येईल, तोपर्यंत वाट बघा. ऊ. तो बघ.
अरे यार, चाल यार.
चल जरा फोन दे.
काय तुझं आता खाली अजून लावायला होत नाही तुला?
दे भाई फोन दे. आवाज वाढवायचा नाही, परत गाडी घेऊन येणार नाही शिकवायला, आधीच सांगतो.
धमकी हा धमकी धमकी, आता धमकी.
आता बरोबर आहे, आता बरोबर आहे. हो मग
बरोबर.
बघ.
आता झालं.
लाज काय, मी गाडी कॅमेरामध्ये बघतोय.
बघितलं ना? फोक फोकस इकडे आहे, पण नजर तिथे अशी कशी काय?
ठीक आहे, मामा तुम्ही आता गेलात मामा, काय यार? काय तुमचा बात आहे? मी तुझ्याकडून अपेक्षा नव्हती केली.
अजून काय?
नाही, माझी सेफ्टीच बोलते.
मग तुझा मोबाईल माझा असा खाली ठेवलाय.
त्याच्यापेक्षा महागडा माझा फोन. उचल माझा फोन.
हो, रोस्ट.
हो आपली.
वाटलं नव्हतं ना असं.
खरंच नव्हतं वाटलं. झाली उद्याच म्हणजे सोय झालेली आहे माझी सकाळी कामाला जायची.
हम्म.
आता परत आवाज येईल ना हॉर्नचा, तर याच्याकडेच कॅमेरा ठेव, ठीक आहे मामा?
हम्म.
तुम्ही पण इकडेच लक्ष द्या.
<laughs>
हा थांब, तिला आता थांबवतो त्या. ते लय बोलते, तिला थांबवतो मी आता.
हम्म.
आम्ही काय बोललोच नाही.
मग ते तुझी आहे ना रिअल आम्ही बघितलं ना ते स्माइल तोंडावरची.
रिॲक्शन बघितलं आम्ही, रिअल स्माइल.
<laughs>
काय ओम म्हणजे इकडे आहे ना धोक्याचं ठरतंय माझ्यासाठी. अरे लागेल का नाही वाटलं?
नाही ना.
मी मामांची गाडी चालवू का?
मग का- काढ ना, राहू दे, नंतर घरी जाऊन लावूया.
मामांची गाडी चालवू?
हम्म. हे बघ, ते खा पाय ठेवलाय ना, तो पाय, तो ब्रेक आहे मागचा, तो मागचा ब्रेक आहे म्हणजे.
मामा बोलले मला सकाळी गाडी पाहिजे.
<laughs>
म्हणजे त्यांना एवढा विश्वास आहे की मी एवढी चांगली चालवेल गाडी.
मग खडी मशीन उतरलं डायरेक्ट दुकानात.
एकदा सायकल चालवत होती वरती, ते सूर्याच्या इथे ते चढा उतरण आहे ते, तिथून डायरेक्ट माझ्या पायाला असं खरचटलेलं, त्याच्यानंतर मी सायकलच
हा.
<laughs>
उतरवली नाही तिकडून.
हम्म.
झालं.
हा झालं, चल आता एक राऊंड मारून येतो एका घेऊन.
हम्म.
आवाज बघ कुठे लावली बघ गाडी बिल बाहेर का
कुठे लावले?
बघ.
हो.
आपली बेल आहे.
नाही नाही नाही, काका गेले ते.
नाही आली, नाही आली. अच्छा ठीक आहे, ते एवढी खेचणार ना तू आपण आता.
मग बरोबरच आहे.
अपना भी टाइम आएगा.
जर हे ब्लॉग मध्ये नाही आला तर आपण मोर्चा काढूया.
हा ओम बरोबर आहे.
हम्म.
जर ही गोष्ट ब्लॉग मध्ये नाही आली बस ते बघ कसा मागे.
मी मी आठवते ती मी करणार. ए ए ए
ए ए ए मी मा अजून विषय बदलता.
ए ए
चल आता गाडी शिकवा.
हा गाडी चालू तू.
तरी मला आपटून येऊ कुठेतरी.
हा कशाला?
कानाखाली इकडनं खेचेल ना, इकडे येऊन आपण. चल गाडीची मस्ती नाही बाय. आपण तुम्ही म्हणजे काय.
मी गाडीला ना तुला बोलते.
चल. हो मग
ओ मा. शक्ती दे.
आलो पाच मिनिटं इथं काय म्हणून धावतो कसं ना.
नाही नाही, बघूया ना, काय पण होऊ शकतं टर्नच्या टायमाला.
आपण काय होऊ काय पण होऊ शकतं, काय पण होऊ शकतं. काय तू पुढे बघ ना, तर तुझं काय पण होऊ शकतं.
कंटेंट कधी सोडायचा नसतो.
शिकली शिकली गाडी शिकली, चांगली झालं ते.
हो.
आज आम्ही आता चाललो, एवढ्यावरती थांबू. <laughs> काय गं, तुला काय आलं?
लागला असता हे गाडी.
काय? हा, चला तर मग भेटूया नवीन पुढच्या ब्लॉग मध्ये.
मी चालवत नाही ते आता, बाय.
नाही नाही, आपल्याला घरी जायचंय. चला तर मग
उद्या पेपर आहेत माझे.
दहशत दहशत गाय, माझी दहशत.
आता पुढच्या ब्लॉग मध्ये काय भेटू मग सांगू शकत नाही. अं, काय पण जाऊ शकतो आम्ही फिरत. चला तर मग बाय. हे बघा मामा इकडे आणि ओम इकडे.
काय काय बोलले? कुठे जायचं?
चला तर मग बाय बाय, भेटू परत.
कुठे जायचं?
आणि लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नको. Bye bye. Rider बघा, डिस्कवर रायडर आणि हय ओम रायडर. हा कसली घुसवते बघ. काय ग, काय मागे काय बघते? डंपर आलो माय जो खरी लोकडना.
माझा जीव एकदम मुठीत.
ए डंपर आले, चल ओमड्या हळू. हा रात्रीच्या बारा वाजता ट्रॅफिक लागला यार. ए, ए, ए. हा बेल कसली वाजली ब ब ब ब ब. <laughs> आता काळीच आमचा मुठ्ठी दिला होता. हे कुत्रे पाठी लागतात हा.
तिकडे जवळ आलं मग गाडी हळू करायची.
हा.